अभिनेत्री mrunal dusanis आणि अभिनेता shashank ketkar यांनी हे मन बावरे या मालिकेत एकत्र काम केलं होतं. त्यानंतर मृणालची लेक नुर्वीचा जन्म झाला आणि मृणालने परदेशात राहण्याचा निर्णय घेतला. परदेशात मृणाल लेक नुर्वी आणि नवऱ्याला वेळ देतेय. तर मृणाल परत कधी कलाविश्वात येणार याची सगळेच वाट पाहत असताना तब्बल चार वर्षांनी ती भारतात आली. भारतात आल्यानंतर सर्वप्रथम तिने गोदाघाटला भेट दिली. त्यानंतर तिची आणि शशांकची भेट झाली आहे. याचे फोटोज शशांकने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. त्याने या फोटोजना Siddharth meets Anu, Mrunal Dusanis welcome back. हे मन बावरे ही मालिका संपून चार वर्ष झाली, पण अजूनही परत परत बघतो अशी प्रतिक्रिया अनेकदा मिळते. आजही ही जोडी पुन्हा बघायला आवडेल का असं कॅप्शन दिलंय. तर अनेकांनी कमेंट्स करत त्यांच्या बॉन्डचं कौतुक केलंय आणि या जोडीला पुन्हा एकत्र पाहायला आवडेल असं म्हटलंय. शशांकच्या पोस्टवरून मृणाल आणि शशांक पुन्हा एकत्र मालिकेत दिसणार असा अंदाज आहे. तुम्ही या जोडीला पुन्हा एकत्र पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi Showbuzz.